शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा येथे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार संदीप बेडसे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार यांच्या उपस्थितीत सभा झाली. देशात आणि राज्यात महायुतीचे सरकार गेल्या 10 वर्षापासून आहे. देशात राबविलेल्या शेतकरी विरोधी धोरणामुळे शेतकरी पुरता नेस्तनाबूत होण्याची वेळ आल्याचा घणाघात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केला. सभेत ते बोलत होते. यावेळी माजी मंत्री डॉक्टर हेमंत देशमुख, खासदार शोभा बच्छाव, उमेश पाटील, कामराज निकम, ज्ञानेश्वर भामरे, जितेंद्र मराठे, हेमंत साळुंके, पोपटराव सोनवणे, रणजित भोसले, सुरेश देसले, शानाभाऊ सोनवणे, दीपक अहिरे, प्रमोद शिसोदे, जुई देशमुख, उषा पाटील, भाई नगराळे, हितेंद्र पवार, रवी जाधव, राहुल माणिक यांच्यासह हजारोंच्या संख्येने मोठा जनसमुदाय उपस्थित होता.
होऊ घातलेल्या येत्या 20 नोव्हेंबर रोजी शिंदखेडा विधानसभा मतदारसंघासाठी मला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले तुम्हा सर्वांचे पितृतुल्य नेतृत्व, आपले सर्वांचे दैवत, हे देशाचे माजी कृषी मंत्री, आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, साहेबांचे विचार ऐकायला उपस्थित असलेल्या या मतदारसंघातील तमाम ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, माझ्या माता भगिनी, माझ्या तरुण भावांनो, 2 महिन्यापूर्वी साहेब आपल्याकडे आलेत. 21 वर्षानंतर साहेब धुळे जिल्ह्यात येऊन गेले होते, पण 21 वर्षानंतर साहेब शिंदखेडा तालुक्यात आले आणि पुन्हा 2 महिन्यानंतर साहेब पुन्हा आशीर्वाद देण्यासाठी आपल्याकडे दोंडाईच्या इथे आलेले आहेत. सर्वप्रथम शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाच्या वतीने, सर्व जनतेच्या वतीने साहेब आपले मी शतशः शतशः आभार मानतो. साहेब, साहेब रामायणामध्ये रावणाने चूक केली. श्रीलंकेमध्ये म्हणायचे की रावण तिथला देव आहे. रावणाने चूक केली, सीतेचं अपहरण केलं, अत्याचार केले आणि रावणाचा अंत करायला रामाला तिथं लंकेत जावं लागलं साहेब. पण रावणाचा लंक करायला विभीषणाने साथ दिली होती. आज विभीषण रूपी आदरणीय बापूसाहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि माझा राम, आपल्या सर्वांचे राम या हुकुमशाही रावणाला इथून हटवण्यासाठी इथं आपल्याकडे आलेले आहेत.
साहेब प्रचंड दहशत, गावोगावी भानगडी. मी बोलणं बापूसाहेब मला माफ करा, तुमच्या व्यथा मी तुम्हाला बोललोय, शब्द दिलाय. ऋषिकेश दादा नाही, विक्रांत बाबा नाही, तुमचा एक मोठा तिसरा मुलगा म्हणून मी तुमचं काम करेल. ज्याने सख्या काकाला कुटुंबाला त्रास दिला साहेब, तुम्ही विचार करा जनतेला किती त्रास देत असेल. प्रचंड अत्याचारी माणूस गेले 20 वर्ष इथं या तालुक्यामध्ये आमदारकी भोगत असताना साहेब या जनते गावागावामध्ये भानगडी साहेब, जातीपातीमध्ये भानगडी, निवडणुका आल्या का साहेब हुकुमशाहीसारखं दमदाट्या करायच्यात, लोकांवर खोटे गुन्हे दाखल करायचे, असं बेबनशाही साहेब, अत्याचारी आणि विकासामध्ये साहेब एकदम शून्य साहेब. साहेब या दोंडाईच्या आसपास दावडा असेल ते मालपूर साहेब MIDC साठी जमीन अधिग्रहित केलेला साहेब. 20 वर्ष आमदारकी भोगताना साहेब गेले कित्येक वर्ष मंत्रिपद भोगले साहेब, पण इथं उद्योगधंदे उदरले साहेब. स्वतःच्या त्यांच्या फॅक्टरीमध्ये साहेब 7-8 हजारामध्ये पगारावरती काम करणारे म्हणजे निवृत्त पण 7-8 हजारामध्येच होतात साहेब. ते माणसं मिळायला पाहिजे म्हणून साहेब इथं उद्योगधंदे या तालुक्यामध्ये उदरले साहेब. नरडाणा बाबळे MIDC साहेब मोठे मोठे उद्योग आले होते, काही आलेले आहेत. ते जिंदालवाल्यांनी साहेब एक उद्योग आला होता, त्याची तोडफोड केली, 80-90 लाखाची सेटिंग केली त्यांनी साहेब, त्यांचा नवीन विस्तारीकरणाचा प्रोजेक्ट संभाजीनगरमध्ये हलवून टाकला साहेब. प्रचंड असं मोठं इथं साहेब काम करायला जागा आहे साहेब. सिंचनामध्ये बट्ट्याबोळ केला साहेब. आपलं सरकार असताना साहेब हे बुराई उपसा सिंचन योजना आपण मागच्या भाषणात आपण बोललो होतात, 110 कोटीचं काम साहेब तेव्हा आपलं सरकार असताना त्याला मान्यता होती. 14ला त्यावेळेस 14च्या आधी साहेब आम्ही त्याची प्रमा पण आणली होती, मी निवडणुकीला उभा राहिलो तेव्हा. 14ला भाजपाचं सरकार आलं, आज 24 पर्यंत 10 वर्ष झाले साहेब. फक्त मधलं 2 वर्षाचं 2.5 वर्षाचं आपलं महाविकास आघाडी सरकार होतं, त्यातले 2 वर्ष साहेब आपले कोरोनात गेले. आज त्याची सुप्रमा साहेब 793 कोटीची झालेली आहे, पण ही आमदार रावळामुळे झालेली साहेब. नंदुरबार शहाद्याकडचा कोणी दीपक पाटील असे युवक काहीतरी लोक होते, त्यांनी वेळोवेळी आंदोलन केले, जल आंदोलन केले आणि ह्या योजनेमुळे साहेब नंदुरबार जिल्हा, साक्री तालुका, इकडे आपला धुळे जिल्ह्यातला शिंदखेडा तालुका, या सगळ्यांना साहेब फायदा होणार होता. त्या आंदोलनामुळे सगळा सुप्रमा रखडीत असलेला प्रस्ताव साहेब त्यांना ह्या सरकारला, भाजप सरकारला मान्य करावा लागला साहेब. 793 कोटीचा प्रस्ताव मान्य करताना साहेब अर्थसंकल्पात तरतूद फक्त 52 कोटी 13 लाखाची साहेब. हे आमदार महोदय दोंडाच्या शहरापासून स्टार्च फॅक्टरीपर्यंत जायला साहेब 52 कोटीचा कॉन्क्रीटचा रस्ता करतात, परंतु इथं ही उपसा सिंचन योजनेसाठी साहेब पैसे देऊ शकत नाही साहेब.
प्रचंड प्रमाणात दोंडाच्या शहरात रस्त्यांची कामं केली साहेब. एक एक रस्ते चार चार वेळा डांबरीकरण. याच्याकडे सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत साहेब. जिल्हा परिषद यांच्याकडे, पंचायत समिती यांच्याकडे, नगर परिषद यांच्याकडे, नगरपंचायत यांच्याकडे. व्यासपीठावर बसलेली सगळी मंडळी साहेब, आम्ही सगळे लढतोय साहेब, जनता त्यांच्या विरुद्ध लढते साहेब. परंतु साहेब आपण आलात, मी आपल्याला साहेब आपल्या वतीने साहेबांना सांगतो साहेब, मी तसं सांगतोच की संदीप बेडसे उभा नाही, शरद पवार साहेब उभे, तेवढं लक्षात ठेवा. पुढचा विकास करणाऱ्या साहेबांनी मला आशीर्वाद दिलेला आहे. आता बापूसाहेब रावल आलेले आहेत आपल्याकडे, आदरणीय डॉक्टर नानासाहेब हेमंत देशमुख साहेब आपल्या सोबत आहेत. जे इच्छुक होते साहेब, आदरणीय कामराज भाऊसाहेब, ज्ञानेश्वर आबा, आमची हेमलता ताई पण आहे साहेब आलेली, जुईताई आहे साहेब, असे असंख्य इच्छुक दीपक आयरे आदिवासी ते रवी भाऊ आणि शिवसेनेचे साहेब, पूर्ण शिवसेना उबाठा आपले हेमंत साळुंके जिल्हा प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली साहेब, हे सर्वजण साहेब माझ्यासाठी आपल्या शब्दाखातर थांबलेत. जनतेच्या मतांचा आदर केला, आपला जनतेच्या मतांचा अनादर होऊ दिला नाही साहेब. या दोघं जिल्ह्यात साहेब 9 मतदारसंघात आपल्याला हा एकच मतदारसंघ मिळाला साहेब. आणि आम्ही आपल्याला आश्वासित करतो साहेब, आपली तुतारी या दोघं जिल्ह्यामध्ये एका या मतदारसंघात वाजणार साहेब. आपली विजयाची तुतारी वाजणार साहेब, विकासाची तुतारी वाजणार. आणि आपल्या डोळ्यात एक साहेब एक चांगला मतदारसंघ, एक असा जो दुष्काळी मतदारसंघ, दुष्काळी तालुका म्हणून गणला जातो या महाराष्ट्राच्या पटलावर साहेब, याला नावारूपाला आणल्याशिवाय मी राहणार नाही साहेब. साहेब प्रशासनात मी काम केलं साहेब, स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, 10 वर्ष मंत्रालयात प्रशासकीय काम केलं साहेब. बरेच जण म्हणतात की राजकारण जमत नाही, परंतु साहेब प्रशासकीय चेहरा कसा निधी आणायचा, कसे कामं करायची माहिती साहेब. राजकारण करायला साहेब मंचावरची सगळी ज्येष्ठ मंडळी साहेब बसलेली आहे. पण साहेब आपल्यासमोर आपल्या आशीर्वादाने साहेब या तालुक्याचा बॅकलॉग खूप आहे साहेब. 20 वर्ष साहेब या तालुक्यात काही विकास झाला नाही साहेब. आपल्या काळात साहेब सगळे बॅरेजेसचे काम आपण साहेब केले होते साहेब, पण चांगलं नेतृत्व इथं साहेब मिळालं नाही, चांगलं काम झालं नाही. 20 वर्ष एखाद्याने जर इथं सत्ता भोगत असताना साहेब फक्त आपली टक्केवारी आणि कमिशनवरती कामं केली असतील तर साहेब त्यांना पण जनता आता जाब विचारते साहेब. आपण साहेब आम्हाला आशीर्वाद दिले साहेब. खूप बॅकलॉग आहे साहेब, गेल्या 20 वर्षाचा बॅकलॉग आहे. पुढचे 5 वर्ष खूप काम करत एक चांगले बदलाचे वारे आपल्या जिल्ह्यामध्ये आलेले साहेब. पण आपण साहेब पुन्हा आलात, आपलं प्रेम साहेब आम्ही कधीही विसरू शकणार नाही साहेब.
मी एवढंच आपल्याला आश्वासित माझं नाव खराब करण्याचा प्रयत्न केला साहेब. आम्ही तुमच्या विचारांची कधी कधी साहेब तुमच्या विचारांची बांधिलकी जपली साहेब. या जनतेमध्ये काम करायची माझी इच्छा आहे साहेब. या तालुक्याचा विकास करायचा साहेब. मला फक्त दोन मुली साहेब, मला काय माझ्या नंतर कोणी वारस नाही साहेब राजकीय. जेवढं आहे तेवढंच ह्यांच्यासाठी काम करणार. आणि साहेब एक आपल्याला विनंती साहेब, जे जे लोकांना न्याय द्यायचा आहे साहेब, बस मी एवढंच सांगतो साहेब.
त्याला ज्यांचे आत्ताच आपण विचार ऐकले ते आपल्या सगळ्यांच्या खासदार शोभाताई बच्चन, आमचे जुने मित्र माजी आमदार बापूसाहेब रावळ, आपल्या सगळ्यांचे उमेदवार संदीप बेडसे, जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते नानासाहेब उर्फ हेमंत देशमुख, हेमंत साळुंके, शिवसेनेचे प्रमुख, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष ज्ञानेश्वर भांबळे, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष कामराज भाऊसाहेब निकम, आम आदमी पक्षाचे प्रमुख हितेंद्र पवार, सुरेश देसाई, राहुल माणिक, दीपक अहिरे, रणजितराजे भोसले, जिल्हा शहर अध्यक्ष धुळे या ठिकाणी आमच्याबरोबर आलेले जळगाव जिल्ह्याचे अध्यक्ष प्रमोद पाटील, अन्य सगळे सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, मध्यंतरी मी आपल्या सगळ्यांच्याकडे येऊन गेलो. आता निवडणुका आल्यात, निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याशी बोलावं, बेडसेंना मोठ्या मताने आपण विजयी करावं ही विनंती करण्याच्यासाठी आता मी इथं आलेलो आहे. यावेळेला 7-8 महिन्याच्या पूर्वी आपण देशाच्या लोकसभेची निवडणूक पाहिली आणि तुम्हा सगळ्यांना धन्यवाद द्यायचे की शोभाताईंना देशाच्या लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी तुम्ही लोकांनी कष्ट घेतले.
ही लोकसभेची निवडणूक सगळ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आणि थोडी काळजीची होती. काळजी यासाठी की देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी त्यांच्या मनामध्ये नक्की काय आहे हे आमच्या लक्षात येत होतं आणि ते लक्षात येत नव्हतं. त्याचं कारण निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं अनेक ठिकाणी जाऊन मोदी साहेबांनी लोकांना विनंती केली की मुझे 400 पार दीजिए. त्यांना 400 जागा खासदारकीच्या हव्या होत्या. बहुमताला इतक्या जागेची गरज नाही. लोक विचारात पडले की 400 जागा यांना का हव्यात? त्यांच्याच काही सहकाऱ्यांनी खरी स्थिती लोकांच्या समोर आणली. मोदी साहेबांचे एक राज्यमंत्री, त्यांचं नाव श्रीयुत हेगडे, ते बंगलोरचे होते. त्यांना प्रश्न विचारला की तुम्हाला 400 जागा कशासाठी हव्या? त्यांनी सांगितलं की या देशाची घटना आम्हाला बदलायची आहे आणि या देशाची घटना बदलायची असेल तर 2/3 बहुमत असून चालत नाही, त्यापेक्षा अधिक बहुमत पाहिजे आणि त्यासाठी आम्ही 400 जागा मागतो. मोदी साहेबांच्या दुसऱ्या एक सहकारी राजस्थानच्या श्रीमती मिर्झा, त्यांनी 400 जागाची मागणी केली. मोदी साहेबांच्या आणखी एक सहकारी उत्तर प्रदेशमध्ये, त्यांनी 400 जागा मागितल्या. आणि याचं कारण आम्हाला लोकांच्या लक्षात आलं. त्यांना या देशाच्या घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले त्या संविधानामध्ये खेळवाड करणं हे त्यांचं सुप्त होतं आणि त्याला आवर घालायचं असेल तर एकत्र येऊन निर्णय घेतला पाहिजे. ही भूमिका आम्ही लोकांनी घेतली. दिल्लीमध्ये सोनिया गांधी असो, राहुल गांधी असो, मी असो, समाजवादी पार्टीचे नेता असो, आम आदमी पार्टीचे केजरीवाल असो, कम्युनिस्ट पार्टीचे नेता असोत, डाव्या कम्युनिस्ट पार्टीचे नेता असोत, आम्ही सगळे एकत्र बसलो.
आणि हे घटनेवर संकट देशामध्ये आणण्याचा डाव हा हाणून पाडायचा असेल तर आपल्याला एकत्र निवडणुकीला गेलं पाहिजे, ही भूमिका आम्ही लोकांनी स्वीकारली आणि तेच तिथं महाराष्ट्रामध्ये आम्ही दाखवलं. महाराष्ट्राच्या निवडणुका 5 वर्षापूर्वी ज्या झाल्या लोकसभेच्या, त्यावेळेला काँग्रेस पक्षाला फक्त एक जागा मिळाली होती आणि राष्ट्रवादीला 4 जागा मिळाल्या होत्या. पण आम्ही लोकांनी एकसंघ इंडिया आघाडीच्या मार्फत निवडणुकीला सामने जायचा निर्णय घेतला, एकमेकांना सहकार्य दिलं, तुम्ही लोकांनी मदत केली आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये एकंदर खासदारकीच्या 48 जागा, त्यातल्या 31 जागेवर आम्हा लोकांना तुम्ही यश दिलं. तुम्हा लोकांचं मी अंतःकरणापासून आभार मानतो, कारण तुम्ही हे जे संकट या देशाच्या लोकशाहीवर, या देशाच्या घटनेवर मोदी साहेब आणत होते, त्याला आवर घालण्याच्या संबंधीचं काम तुम्ही त्यांनी या निवडणुकीमध्ये केलं. सरकार त्यांचं आलं, पण स्वच्छ मेजॉरिटीवर नाही. सरकार बनवण्यासाठी आंध्रचे मुख्यमंत्री चंद्राबाबू यांची मदत त्यांना घ्यावी लागली, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार त्यांची मदत त्यांना लागली आणि या सगळ्यांची मदत घेऊन आज मोदी सत्तेवर आलेले. आता विधानसभेची निवडणूक आली, पुन्हा महाराष्ट्रामध्ये मोदी साहेब त्यांचे गृहमंत्री हे दौरे करत आहे, आम्हा लोकांच्या टीका करत आहे. त्यांच्या आम्हा लोकांच्या टीका करण्याचा अधिकार कितपत आहे याचा विचार त्यांनी केला पाहिजे. कालच देशाचे गृहमंत्री महाराष्ट्रात झाले आणि त्यांनी विधान केलं की शरद पवार साहेबांनी 10 वर्षात काय केलं याचा हिशोब मला द्यायला पाहिजे. अशी गमतीची गोष्ट, गेली 10 वर्षे सत्ता मोदींच्या हातात, 10 वर्ष सत्ता अमेरिकेच्या हातामध्ये आणि दबाव विचारतात मला, सत्ता त्यांच्याकडे आणि प्रश्न विचारतात शरद पवारांनी काय केलं. शरद पवारांनी एवढंच केलं की तुम्हाला सत्तेचा जो उन्माद होता त्याला आवर घालण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या तरुण पिढीला एकसंघ करण्याची भूमिका आम्ही लोकांनी या ठिकाणी केली. आज त्यांच्या हातामध्ये राज्य, कुणासाठी राज्य चालवतात?
आपण सगळेजण शेतीच्या संबंधीचे लोक आहेत. काय अवस्था शेतकऱ्यांची? गेल्या 3 आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 700 लोक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. आत्महत्या करणे काही साधी गोष्ट आहे? घर आत्महत्या केली, त्यांनी आत्महत्या केली हे आम्ही जाणून घ्यायचा प्रयत्न करत होतो. यापूर्वी असंच एकदा चित्र झालं. मी देशाचं काम बघत होतो. आत्महत्याची माहिती यवतमाळची आली आणि माहिती कळल्याच्या नंतर त्यावेळेचे प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांना मी विनंती केली की अतिशय गंभीर बाब आहे, त्याच्या खोलात जायला पाहिजे, काही धोरणात बदल करायचा असेल प्रत्येक करण्याची तयारी. माझी विनंती आहे की आपण दोघंही यवतमाळला जाऊया. गेलो आम्ही यवतमाळला. ज्यांच्या घरात आत्महत्या झाली होती त्या कुटुंबाला भेटलो. माऊली होती, त्याची पत्नी होती, एक वयात लग्नाला आलेली मुलगी होती आणि एक कॉलेजमध्ये जाणारा मुलगा होता. आम्ही गेलो तिथं. तिने सांगितलं की माझ्या नवऱ्याने कपाशीचं पीक घेतलं, लक्ष घातलं, पण नंतर पीक सोन्यासारखं आल्याच्या नंतर त्या कपाशीला लाल्याचा रोग आला आणि सर्व पीक उद्ध्वस्त झालं. पीक उद्ध्वस्त झालं, पण बँकेचं काढलेलं कर्ज आणि सावकाराचं काढलेलं कर्ज ते मात्र डोक्यात. दुसऱ्या वर्षी परत त्या शेतकऱ्यांनी पुन्हा कापसाचं पीक घेतलं, त्यासाठी कर्ज काढले आणि दुर्दैवानं त्या वर्षी अतिवृष्टी झाली आणि सगळ्यांच्याच कापसाचं त्याचा परिणाम 2 वर्ष शेतीचं नुकसान झालेलं असताना त्या शेतीवर काढलेलं कर्ज द्यायची ताकद त्या शेतकऱ्याची राहिली नाही. एक त्याच्या घराची भांडी कोणी बाहेर काढली, त्याच्या मुलीचं लग्न मोडलं, हे त्याला सहन झालं नाही. बाजारात गेला, इंजिनची बाटली विकत घेतली, घसाघसा प्याला आणि त्यांनी जीव देऊन टाकला. हा शेतकरी जीव देतो, काय त्याचा दोष होता? त्याची शेती उद्ध्वस्त निसर्गाच्या अवकृपेनं झाली, त्याचा काय दोष आहे? पण नाईलाजानं हे ओझं फेडण्याची ताकद नाही म्हणून शेवटी त्यांनी आत्महत्या केली आणि ते कुटुंब उघडं पडले. आज देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये हजारो कुटुंब उघडी पडली.
काळ्या आईची सेवा करणारा, प्रामाणिक करणारा आणि सबंध देशाला अन्नधान्याची गरज भागवणारा हा जबाबदारी होते. आम्हाला लोकांच्या हातामध्ये सत्ता होती आणि यवतमाळचं उदाहरण ऐकलं. दिल्लीला परत गेल्याच्या नंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मी प्रस्ताव मांडला की शेतकऱ्याच्या डोक्यावरचं 71,000 कोटीचं कर्ज ते एका हप्त्यात माफ करून टाकूया आणि त्यांना त्याचं बाहेर काढूया. शेतकरी मोकळा झाले, पावलं टाकत नाही, भाषणं करतात पण शेतकऱ्याला मोकळं करत नाही, त्याचा सन्मान करत नाही. टीका टिप्पणी आम्हाला लोकांच्या करतात पण वैसे करायला तयार नाही. दुसरा एक वर्ग आहे या देशात आणि तो म्हणजे आमच्या आया बहिणीचा. आज या देशामध्ये आकडेवारी घेतली आणि मुलींच्यावर अत्याचार करण्याचं प्रमाण हे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये वाढले. आता आकडेवारी आली, गेल्या 3 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 900च्या आसपास भगिनी त्यांच्या अत्याचार पळून नेण्यात आले, त्यांची सुटका होत नाही, घर अस्वस्थ आहे. आज ही भगिनींची अवस्था आहे आणि एका बाजूने ही अवस्था आहे आणि दुसऱ्या बाजूने सरकार आम्हाला सांगतं आहे की आम्ही लाडकी बहीण योजना आणली. लाडकी बहीण योजना याला माझा विरोध नाही, तुम्हाला पैसे द्यायचे असले तर तुम्ही अवश्य द्या, पण त्याच्या आधी त्या मुलींचं रक्षण करा. त्यांचं आम्हाला ऐकायला मिळते की ठाण्यासारखा जिल्हा, मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आणि त्यांच्या जिल्ह्यामध्ये एका शाळेमध्ये 2 लहान मुलींच्यावर अत्याचार केले जातात. हे चित्र आपण मुंबईमध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये पाहिले, अनेक ठिकाणी हे घडतंय. तुम्ही लाडकी असताना माग्याची भूमिका घ्यायची, याचा अर्थ तुम्हाला या आमच्या भगिनींच्या संबंधीची आस्था किती आहे याची प्रचिती आज भगिनींचा भूमिका घ्यायची ही आणण्याची गरज आहे. आजचे राज्य आज शेतकरी सांगितलं, आम्ही धोरण राखले, सगळ्यांनी मिळून राखले की शेतकऱ्याला कर्जमाफी द्यायची आणि 3 लाखापर्यंत कर्ज त्याच्या डोक्यावर असेल निर्णय आम्ही घेऊ इच्छितो. स्त्रियांना आता सांगितल्याप्रमाणे संरक्षण देऊन सबंध एसटीचा प्रवास मोफत द्यायचा असेल, तरुण मुलं जे बेकार आहे त्यांना कामधंदा करण्याच्यासाठी आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्यासाठी काहीतरी मदत केली संबंधीचा निर्णय आम्ही लोकांनी करू इच्छितो. हे सगळे जे निर्णय आहेत हे कधी सत्तेत येतील? ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मताचा अधिकार हा आम्हा लोकांच्या बाजूने द्याल, ज्या दिवशी महाराष्ट्राची सत्ता आम्हा लोकांच्या हातामध्ये असलेला असा आमदार तुम्हाला असलेला असा आमदार तुम्हाला लोकांच्यासाठी तुम्ही निवडून देणं, लोकांच्यासाठी तुम्ही निवडून देणं याची आज आवश्यकता आहे. आणि तालुक्याचे फरक खूप आहे, गुंडगिरी वाढलेली आहे, MIDC गुंडगिरी वाढलेली आहे, MIDC सारखी संस्था त्याच्यात कारखाने येत नाही, अनेक गोष्टी सांगता येतात. आमच्याकडे कापूस होतो, आमच्याकडे ऊस होतो, आमच्याकडे द्राक्ष होतात, आमच्याकडे अनेक फळं होतात, केळी होतात, पण आमच्याकडे कापूस हे होत नाही. की आपण टेक्स्टाईल पार्क करू शकला, आपण छोटे मोठे टेक्स्टाईलचे धंदे यांना निमंत्रित करू शकलो, त्या धंदा करणाऱ्यांना आत्मविश्वास दिला तर अधिक लोकांना काम मिळण्याची शक्यता आहे. आणि आज बारामतीच्या टेक्स्टाईल पार्कमध्ये 8,000 मुली काम करतात आणि 18,000 लोक टेक्स्टाईल पार्कमध्ये बारामतीमध्ये काम करतात. जिथं कापूस पिकत नाही तिथं 8,000 मुलींना टेक्स्टाईल पार्कमध्ये काम देण्याचं आज आमदारचा हा सगळा भाग उत्तम कापसाच्या बद्दलचा आहे. इथल्या तुम्ही शेतकऱ्यांनी कापसाचं पीक उत्तम घेतलं आणि हे सगळं असताना त्याच्याशी प्रक्रिया तर या ठिकाणी अनेक वर्ष तुम्ही अधिकार दिला काम करण्याचा, ते लोक खऱ्या अर्थानं कुचकामी असले, नेतृत्व विकासाच्या कामाला लक्ष केंद्रित करणारं नसलं तर त्याची किंमत मतदारसंघाच्या लोकांना द्यावी लागते. तुम्हा सगळ्यांच्यावर आलेला आहे. याचं सुटका करायची असेल तर जे कोणी या बाजूने निवडून दिले त्यांचा 100% पराभव करणं ते निवडणूक करायचे आहे. मी तुम्हाला खात्री या ठिकाणी देतो, भले मी सत्तेत असो अथवा नसो, पण अजूनही महाराष्ट्राच्या देशाच्या प्रश्नाची जाण असल्याच्यामुळे.
संदीप बेडसेच्या पाठीमागं तुम्ही शक्ती उभी करा. इथले बॅरेजेस असो, टेक्स्टाईल पार्कचा प्रश्न असो, या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक ही करण्याच्यासाठी आमची सगळी ताकद ही संदीप बेडसेच्या मागं आम्ही उभी करू दाखवू. हाच विश्वास मी तुम्हा सगळ्यांना देऊ इच्छितो. आणखी 3-4 ठिकाणी सभेच्यासाठी तुम्ही आलात, विचार ऐकून घेतले, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अंतःकरणापासून आभार या ठिकाणी मानतो आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो.